दिवाळीत फराळाच्या ताटाला शोभा आणणारा पदार्थ म्हणजे करंजी आणि त्यात ती अशी जर सुबक दिसणारी असेल तर आपसुकच हात करंजी खाण्याकडेच वळतो. सगळ्यात पहिले आवरणाचे पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून मोहनसाठी तीन चमचे नॉर्मल टेम्परेचरचे तूप सर्व पिठाला चोळून घ्यायचे आहे आणि ह्याची अशी मूठ वळता यायला हवी म्हणजे तुपाचे मोहन व्यवस्थित आहे. हे पीठ मळण्यासाठी इथे अर्धे दूध आणि अर्धे पाणी असे मिक्स करून घेतलेले आहे. साधारणतः अर्धी वाटी आपल्याला दूध पाणी लागणार आहे, पण ते एकदम न घालता थोडे थोडे घालून घट्टसर मळून घ्यायचे आहे. यामध्ये रवा असल्यामुळे तो ह्यात फुलून अजून घट्ट होते, त्यामुळे आधीच पीठ जास्त घट्ट किंवा सैलसर न मळता मध्यम मळायचे आहे आणि तासभर बाजूला ठेवूयात. अर्धी वाटी दूध पाण्याचे मिश्रण इकडे लागलेले आहे. बाकीचे आपण करंजी बनवताना वापरणार आहोत. आता इथे करंजीचे सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि पाव वाटी बेसन घातलंय. आता हे दोन्ही खरपूस चॉकलेटी रंगावर भाजून घ्यायचे आहे. भाजताना गॅसची फ्लेम एकदम मंदच ठेवायची आहे आणि सतत ढवळत राहायचे आहे. असे छान भाजले गेले का काढून घेऊयात आणि एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचे, तेही खरपूस रंगावर भाजून घेऊयात. सारणासाठी तुमच्या आवडीनुसार जिन्नस ॲड करू शकता. गव्हाच्या पिठाऐवजी रवासुद्धा वापरू शकता. खोबरे भाजल्यावर त्याच कढईत तीन चमचे तूप घालून त्यात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स बारीक करून घालायचे आणि तेही चांगले खरपूस रंगावर क्रंची करून घ्यायचे आहे. इथे आपण काजू, बदाम, चारोळी आदी घालून ती खरपूस भाजून घेतलेली आहे आणि नंतर गॅस बंद करून सफेद तीळ आणि खसखस घालायची आहे. इथे सारणात खसखस आणि चारोळी आवर्जून घाला, त्यामुळे सारणाची चव अप्रतिम होते. आता सर्व हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यावर पिठी साखर घालायची आहे. इथे दोन वाटी गव्हाचे पीठ आणि एक वाटी खोबरे असे तीन वाटीच्या प्रमाणासाठी दीड वाटी पिठी साखर घालायची आहे. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून त्यात दोन चमचे वेलची पूड घालायचे आहे आणि सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. शक्यतो सारण एक ते दोन दिवस आधी करून ठेवलात की ते व्यवस्थित मुरते. मळून घेतलेले पीठ पाच ते सात मिनिटे ठेचून घेणार आहोत किंवा बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घेतले तरी चालेल. फुललेला रवा आणि मैदा एकसंध होईपर्यंत ठेचून घ्यायचे आहे. आता ह्याचे मोठे दोन गोळे करून घेऊयात.
साठ्यासाठी इथे आपण कोणत्याही प्रकारचे तांदूळ तीन दिवस भिजायला घालून तीनही दिवस त्यातले पाणी बदलून घ्यायचे आणि चौथ्या दिवशी पंख्याखाली सुकवून घ्यायचे आहेत. कडकडीत उन्हात सुकवायचे नाहीत, फॅनखाली दोन दिवसात व्यवस्थित सुकले जातात आणि एकदम बारीक दळून घ्यायचे आहेत. दळल्यावरही मैदा चाळण्याच्या चाळणीने चाळून घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ वापरल्यावर करंजी तुपकट किंवा तेलकट होत नाहीत. ही प्रोसेस करायची नसेल तर त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरले तरी चालेल. आता त्यातले दहा चमचे घेऊन त्यात पाच चमचे तूप घालून अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे चांगले फेटून घ्यायचे आहे. एक गोळा घेऊन अशी मोठी लाटी लाटून घ्यायची आहे. लाटीला अशा प्रकारे लाटण्याने ठोके पाडायचे आणि त्यावर तयार केलेला साठा स्प्रेड करून घ्यायचा आहे. नंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. हे आता पुन्हा लाटून घेऊयात आणि पुन्हा साठा लावून फोल्ड करून घेऊयात. ही प्रोसेस दोन वेळा करून तिसऱ्या वेळेला लाटी लाटून त्याला साठा लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे घट्टसर रोल करून घ्यायचा आहे. रोल नंतर समान आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे पुरींच्या गोळ्यापेक्षा थोडे मोठे ठेवायचे आहेत, कारण पुडीच्या करंज्यांची लाटी ही एकदम पातळ न लाटता थोडी जाडसर ठेवावी लागते, तेव्हाच त्याला पदर चांगले सुटतात. हे गोळे बघा, भरपूर असे पदर सुटलेले आहेत. आता सर्व गोळे असे ठेवून थोडे तिरके पुढच्या बाजूला प्रेस करून घेऊयात, म्हणजे लेयर्स हे बरोबर करंजीच्या वरच्या बाजूला येतील आणि करंजी फुटणार नाही.
आता हलक्या हाताने किंचित जाडसर लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळही ठेवायचे नाही आहे आणि जास्त जाड राहिली तरी करंजी आत मऊ पडू शकते, म्हणून किंचितशी जाडसर ठेवायची आहे. आता ज्या बाजूला भरपूर पदर आहे ती बाजू साच्यामध्ये खालच्या बाजूला ठेवायची आणि गच्च सारण भरून घ्यायचे आहे. कढईला दूध पाण्याचा हात लावून व्यवस्थित बंद करून घ्यायचे आणि मग साचा बंद करून पुन्हा चांगले दाबून घ्यायचे आहे. साच्यातून काढल्यावरही त्याचे काठ व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व लाट्या लाटून भरून घ्यायच्या आहेत. इथे मी तळण्यासाठी तुपाचा वापर केला आहे, तुम्हाला हवे तर तेलही वापरू शकता. इथे तूप मध्यम गरम करून घ्यायचे आहे. एखादा पिठाचा गोळा टाकला की तो बुडबुडा येऊन लगेच वर आला म्हणजे तूप व्यवस्थित तापलेले आहे. गॅस एकदम मंद करून ज्या दिशेला पदर सुटलेले आहेत ती बाजू वर करून करंजी तुपात सोडायची आहे आणि छोट्या चमच्याने करंजीवर अशा प्रकारे तेल उडवायचे आहे. अगदी लहान आचेवर करंजी हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. पुडीतून तूप आतपर्यंत मुरले जाते आणि आतील सारण पण तुपात व्यवस्थित मुरते. अशा प्रकारे सर्व करंज्या तळून घेऊयात. अशा सुबक करंज्या बनवायला थोडी मेहनत लागते, पण त्या खाल्ल्यावर आपल्या प्रियजनांच्या आनंदातच समाधान मिळते. तुम्ही सुद्धा अशा खुसखुशीत खूप साऱ्या लेअर्सवाल्या करंज्या नक्की करून बघा आणि रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.